डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या कुलगुरुपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. ४ जानेवारी रोजी राजभवनात कुलपती तथा राज्यपाल रमेश बैस यांनी पाचही अंतिम उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. मात्र आता १० दिवस होऊन गेले तरी देखील कुलगुरूंची निवड न झाल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. त्यामुळे नेमकं घोडं अडलंय कुठे याविषयी विद्यापीठात जोरदार चर्चा सुरू आहे.
विशेष म्हणजे यंदा विद्यापीठाच्या कुलगुरुपदासाठी ६ महिने आधीपासून तयारी सुरू झाली होती. यासाठी २० सप्टेंबरपासून प्रत्यक्ष अर्ज मागवण्यात आले होते. या प्रक्रियेत १०० अर्ज प्राप्त झाले. त्यातील २४ जणांना प्राथमिक मुलाखतीसाठी बोलावण्यात आले. त्यातून ५ उमेदवार अंतिम करण्यात आले. त्यांचे ४ जानेवारी रोजी मुख्यालयात संपन्न झाल्या सादरीकरणात प्रत्येक उमेदवाराला सादरीकरणासाठी १४ ते १५ मिनिटांचा कालावधी मिळाला. उमेदवारांनी आपापले ५ वर्षातील विद्यापीठ विकासाचे व्हिजन डॉक्युमेंट सादर केले. यावर आधारित प्रश्नोत्तरे झाल्याचे उमेदवारांनी सांगितले. पुढील २ ते ३ दिवसात कुलगुरूचे नाव जाहीर होणे अपेक्षित होते. मात्र आता १० दिवस उलटून गेले तरी नाव न जाहीर झाल्याने अजून किती काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे हे समजत नाही. यंदा अंतिम झालेल्या ५ नावांमध्ये कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठातील जैवतंत्रज्ञान विभागाच्या डॉ. ज्योती जाधव, पुणे विद्यापीठाच्या सांख्यिकी शास्त्राचे प्राध्यापक विलास खरात, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील भौतिकशास्त्र विभागाचे डॉ. संजय ढोले, शिवाजी विद्यापीठातील पदार्थ विज्ञान विभागाचे डॉ. विजय फुलारी व अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेचे डॉ. राजेंद्र काकडे यांचा समावेश आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.